तर मित्रांनो, माझे नाव समीर होडबे आणि माझ्या Kokani samir YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण आळंदीला गेलेलो, तसेच तिकडनं आळंदीवरनं आपण आलेलो आहोत आणि उणे गावामध्ये पण आलेलो आहे. आणि माझा जो मित्र आहे त्या मित्राच्या पण घरामध्ये आलेलो आहोत. तो पण एक युट्यूबर आहे, बघू शकतात. त्याच्या हातामध्ये तुम्ही सिल्वर प्ले बटन बघू शकता.
नमस्कार मंडळी, आज खास मित्र आलेला भेटायला, तर तो देखील एक युट्यूबर आहे. तर त्याला खरं तर मला भेटायचं होतं आणि आपलं जे युट्यूबचं सिल्वर प्ले बटन आहे आणि युट्यूबबद्दल थोडीफार माहिती बघायची होती. तर तो खास तिकडून आळंदीवरून, म्हणजे तो खरं तर राहतो मंडणगडला, मंडणगडमध्ये पंधेरी आहे गाव, तर तिकडे राहतो तो. आणि तिकडून त्या आळंदीला गेला, तर जाता जाता तो मला भेटायचा म्हणून इकडे आला. तर मी आता झोपतच होतो आणि तो नेमका आला आणि तर त्याला आपलं सिल्वर प्ले बटन देखील बघायचं होतं. तर तुम्ही देखील बघू शकता, सिल्वर प्ले बटन आहे हा. 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर भेटत असतो. आणि दोन आपल्याकडे त्यातले सिल्वर प्ले बटन आहेत. तर भावाचं देखील स्वप्न असेल की आपल्याकडे देखील सिल्वर प्ले बटन असावं, तर ते स्वप्न देखील त्याचं नक्कीच पूर्ण होईल. पण तुमचा सपोर्ट पाहिजे आणि तो मेहनत तर करतच आहे आता, पण योग्य प्रकारे जर मार्गदर्शन त्याला जर असेल, म्हणजे कोण सपोर्ट करणार किंवा योग्य जर दाखवणार असेल वाट, तर तो नक्कीच त्याच्यामध्ये पुढे जाऊ शकतो. तर तुम्ही आता व्हिडिओ बघत असाल तर लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब देखील करा. खाली व्हाईट पांढऱ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन व्हिडिओ त्याच्या पाहायला मिळतील तुम्हाला. आता
बघू शकता, दोन दोन आहेत त्याच्याकडे ते.
दोन दोन आहेत, एक दुसरा एक लावलाय आणि हा एक माझ्या नावाचा बघू शकता. हा 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर भेटतो. तर या व्हिडिओला, म्हणजे या व्हिडिओची मी पोस्ट माझ्या देखील चॅनलवर टाकली असेल, तर सपोर्ट करायला बघू शकता. कोकणातलाच आहे, आपल्या कोकणातलाच आहे, तर सपोर्ट करा. चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जरा बोलताना वगैरे चुकत असेल तो, पण तो सांगतो, व्हिडिओ वगैरे भारी असतात, नीट व्हिडिओ त्याच्या बघा नीट व्हिडिओ आणि लाईक वगैरे करा. लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये दिली, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तर सबस्क्राईब करून घ्या. आणि कोकणातल्याच आपल्या ज्या कुठला रत्नागिरीमधल्याच, रत्नागिरीमध्ये तुम्ही देखील असाल, कारण बरेच माझे जे ऑडियन्स आहे तर ती रत्नागिरीमध्ये देखील आहे. तर तुम्ही नक्कीच सपोर्ट करा त्याला. म्हणजे तो अजून जरा त्याच्यामध्ये आहेच, कमीच आहे, म्हणजे तो करतोय, मेहनत भरपूर करतोय, पण त्याला योग्य जे मार्गदर्शन आहे ते आपल्याकडून केलं जाईल. तुम्ही नक्की सपोर्ट करा.